walmik Karad खरा आता फसलाय. दुसऱ्या बायकोचे दोन मुलं, परदेशात संपत्ती, परदेशात कॉन्टॅक्ट्स आणि आता नवीन माहिती समोर. सरपंच Santosh Deshmukh यांच्या प्रकरणामधला हा प्रवास वाल्मिक कराडला सरेंडर करून गेला. walmik Karad हा त्यातला मुख्य आरोपी असा वारंवार आरोप केला जातोय, फक्त एका पक्षाकडून नाही तर सर्वच पक्षांकडून, सर्वच लोकांकडून. मात्र आता एक नवीन ट्विस्ट इथं समोर येतोय. इथं एस आय टी स्थापन करण्यात आली होती, आधी पोलीस होतेच तपास करत, सी आय डी स्थापन करण्यात आली, सी आय डीला सरेंडर झाला walmik Karad. आता ई डीची एंट्री होणार आहे. ई डीची एंट्री का होणार आहे त्याचा मागचं कारण पण तेच आहे, कारण एक बेहिशेब संपत्ती वाल्मिक कराडच्या नावावर सांगितली जाते. आधी बीडमध्ये काही एकरात जागा, म्हणजे काही ठिकाणी पंचेचाळीस, चाळीस, शंभर एकर अशा जागा होत्या, पण आता पुण्यामध्ये सुद्धा संपत्ती आढळू लागली आहे. दुसऱ्या पत्नीच्या नावावर सुद्धा घरं, फ्लॅट्स इथं दिसून येतात. आता काय कोणत्या प्रकारे ती संपत्ती आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एफ सी रोडवर पुण्याच्या ज्योती जाधवच्या नावाने दोन ऑफिस स्पेससाठी जागा खरेदी करण्यात आली आहे. यासोबत पुण्यातल्या हडपसर परिसरातील एमनोरा पार्क टाउनशिपच्या सेक्टर आर एकवीस टावर तेहतीस सतराव्या मजल्यावर सात नंबरचा एक फ्लॅट आहे, तर आर ट्वेंटी वन टॉवर ते तीस आठ नंबरचा दुसरा फ्लॅटसुद्धा आहे. खर्डी इथल्या गोरा ग्रीन्सविलेमध्ये एक फ्लॅट असं सांगण्यात येतं आणि तीन फ्लॅट जे ज्योती जाधवच्या नावावर आहेत. तसंच ज्योती जाधवपासून वाल्मिक कराडला दोन मुलं असून त्यांच्या नावावरही काही संपत्ती खरेदी करण्यात आलेली आहे असं थेटपणे दावा केला जातोय. आता walmik Karad जो आहे तो सध्या तर मोका लावण्यात आलेलाच आहे त्याच्यावर, पण आता कसून चौकशी सुरू आहे वाल्मिक कराडच्या ना ज्या सर्वच्या सर्व संपत्तीचा रेकॉर्ड्स घेतला जातोय. आणि एक मोठी धक्कादायक बातमी अशी समोर आली की परदेशात सुद्धा फोन जे होते ते लावण्यात आले होते. एक सिम कार्ड जे होतं ते परदेशी सिम कार्ड होतं आणि ते सुद्धा त्याची सुद्धा छाननी सुरू आहे पोलिसांद्वारे, सी आय डीद्वारे. आणि हा केस अगदी मोठा होत चाललेला आहे अजूनही महाराष्ट्रातला. आता पुढं काय होतंय ते बघावं लागेल.